ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली गुरु ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली गुरु ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली गुरु ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली गुरु.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, तेणे मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हसोनी संसारी जीवे वेगु करी, वेदशास्त्र उभारी बाया सदा.
ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद बोलवले त्या जागेवरती आलो आता आम्ही, नाणेघाट पैठणच्या. तुम्हाला दाखवतो. इथं इथं रेड्यामुखी वेद बोलवला ती जागा. आता तिथं मंदिर बांधलंय छोटंसं, इथं झाले आणि इथं माऊली आहेत बघा.
पुण्याची गणना कोण करी, चहुवेदी जाण षट्शास्त्री
हो,
अठराही पुराणे हरिसी गाती, अठराही पुराणे हरिसी गाती, अठराही पुराणे हरिसी गाती.
कदाचित इथं सभा भरत असेल है ना, इथंच ते न्यायदानाचा कार्यक्रम होत असेल बघा पूर्वी. बघा ना आता तो वाडा किती जुना आहे. हा काय जबरदस्त आहे.
समोर हो
हा हा तिथं गेलतो आपण मगाशी, जलसमाधी तिथं घेतली होती ना, तिथं तिथं त्या घाटाच्या तिथं का, मग जलसमाधी तिथं घेतली होती त्यांनी, त्यामुळे तिथं मंदिर केलं ना.
नागदेवता बरं आहे, शालिवान शालिवान राजा आहे ना.
हा शालिवान राजा. इथं द धर्मसभा झाली होती. ज्ञानेश्वर महाराजांना प्रायश्चित्त शुद्धीपत्रक पाहिजे होतं, तेव्हा ते सगळे भावंड इथं आलते. इथंच ती सभा भरली असेल आणि इथंच ते त्यांची परीक्षा म्हणून ते ज्ञ तो जो रेडा होता ज्ञाना नावाचा, त्याच्यावर सापकाचे फटके टाकले, माऊलींच्या अंगावर उमटले ते. माऊलीने सांगितले तुला जर वेद मत बोलता येत आहेत तर त्याच्या मुखाने बोलून दाखव. तर मग इथं माऊलींनी वेद बोलवले. ती जागा आहे किती पवित्र आहे, किती धन्य धन्य ते ज्ञानेश्वर महाराज.
तुम्ही आप्याला गेलते का माऊलींचं गाव?
हा सहाशे सातशे वर्षापूर्वी, सहाशे कसं म्हणता येईल,
ए नऊ एकशे पंच्याहत्तर काय
ते नंबर असन. ते दगड बघा ना कसला कोरलाय भारी.
बरोबर, कसलं भारी बघा त्या काळाचं शालिवान राजाचं बरं ते बाजून बरं बाजून आणि त्या बिन बाजून ते पण बाजून ह्याले पक्के बाजलेले आहेत.
हा ह्या दरवाजा बघा ना, आतमध्ये कोण आहे काय,
कोणतरी आहे सिक्युरिटी
कोणतरी आहे वाटतं, सिक्युरिटी असन. काय जबरदस्त आहे हा.
डेंजर आहे रे.
अहो काय ते त्यावेळेला काय वैभव असन हा,
हा राजवाडाची गाव. हा त्यावेळेस सगळं राजवाडा इथं.
काय जबरदस्त आहे हो. काय लोक भाग्यशाली होती ती.
काय एवढे बघा ना, काय बांधकाम आहे, अजून बांधकाम आहे सहाशे सातशे वर्षापूर्वी असं नाही.
पांडुरंगा.
हा हा मग बघा ना ते इथं त्यावेळेस कसं काय आलं हो त्यावेळेस त्यावेळेस विटा होय पाण्याचं बघा टाके
सात आठशे नाही पण अजून सुद्धा आठ्यावा टाके आहे, पाण्याचे टाके.
आला बघा पुढे कसं काय आला कसं नियोजन होतं यार, कसं राजेच लोक होते ती.
कसलं कसलं किती परफेक्ट आहे बघा ना, व्यवस्थित
हे बघा इथे पिंड आहे, इथे काय बांधलं
शिवपिंड दिसते.
मग प्रत्येकालाच पिंड होती काय बघा ना.
क्या बात आहे, क्या बात आहे. इथं पण बघा ना,
हा
तिथं बहुतेक आहे ना हे असं टॉयलेट बरं का, ते काय ते गोल गोल दिसतंय बरोबर. किती मस्त ना, आखा पडलाय पण बघ किती वैभव आहे बघा ना अजून सुद्धा त्याचं.
कसले गेले बा विटा कसले
ॲक्च्युली याचं आहे ना हे व्हायला पाहिजे नो बरं का महाराज, पुनर् पुनर्निर्माण व्हायला पाहिजे ना खरं तर. बघा ना ते किती पडायला, ते किती पडायला लागले हो.
काय वय बहुत संपलं हा
ह्याचं पुनर्निर्माण व्हायला पाहिजे पण.
हे बघा चौकोनी इथे घ्या म्हणले
हा त्यावेळेच्या बघा ना,
काय बघ कमी काय ते
इथं पण पाण्याची टाकी.
दगडी दगडी कोणा कोणा
हो ये बघा ना कसली भारी पाण्याची टाकी होती वाटतं इथं. हे पायऱ्या बघा ना किती छान आहे उतरायला, काय ब्युटिफुल आहे हो. आणि ते का बुजावले दार तिकडून प पलीकडे पण एक पडवी होती, पलीकडे पण निघायला आहे का?
नाही, हे वेळ त्यावेळेच नाही, हे भुयार असेल शत्रू आला होता ना.
हे काय बुयारच आहे का तिकडे पलीकडे पण निघायला आहे.
हम्म
हे बघा ना त्यावेळेचं साग आहे लाकडं.
हम्म
चला काय वैभव होतं रे,
त्यावेळेची लोक किती कष्टाळू होती आताच्या
किती कष्ट करत असतील, किती ते कष्ट हे केलं असेल.
हा लयच कष्टाळू होती. नाही का मग कसलं बांधकाम बघतो मग कवडं होती हो कवडं रुंदी चार फूट पाच फूट रुंदी बघा नाही, पाच सहा फूट रुंदी आहे, कसलं रुंदी हा रुंदी का
हो आता आम्ही एकनाथ महाराजांच्या वाड्याकडे जाणार आहे. आता हा वाडा कोणाचा आहे माहीत नाही, पण आता आम्ही एकनाथ महाराजांच्या वाड्याकडे जाणार आहे. चला. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा वाडा. बाबा किती जुना आहे वाडा?
काय नाही सांगता येत नाही.
नाही सांगता यायचं ना?
नाही.
सात आठशे वर्ष.
ती बाई सांगाल, ती बाई आपण
हां आज शूटिंग काढून देते का? बघतो.
ती बाई.
काय वाडा आहे रे. हां आलो आलो.
तिथं राजा नाही, तिकडून आला ना श्रीखंडाचे कोणी यायचा आणि इथं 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 पाणी भरायचं बघा.
श्रीखंड्यातून यायचा आणि पाणी पण.
हो ह्या खोल्या आहेत बरं का.
हो हो.
इकडं आत बी
क्या बात है. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. काय वाडा आहे बघा, सात आठशे किंवा सहा सातशे वर्ष तरी असेल वाडा, अजून आहे असं आहे.
परकीयासी सांगता गोष्टी किंवा पारखियासी करिता गोष्टी, घरची कुठे खातीर. आता कैसे जाऊ घर नोहे बरा लौकिक. तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, पाहिले पाही परतुनी. आता कैसे जाऊ घरा नोहे बरा लौकिक. विठ्ठल विठ्ठल.
जन्म मरण वेता समूळ नष्ट होय अनंता, कल्पना गेली द्वैताची, सच्चिदानंद स्वरूपाची. आरती करू सद्गुरुजी, सच्चिदानंद स्वरूपाची. निज बोधाचे निरंजनी, पंचप्राणाच्या वती करुणी, सोहंभाव घर तत भिजवोनी. आकाश गोंधळानी अहंकाराचा धूर गेला, सद्गुरु राज वाळीला.
कंबाडी एरियामुळे जास्त झाले ना.
हो, गंगासागर धरण कसलं आहे, नाथ सागर म्हणतात त्याला. हा, अहो समुद्राचे बघा ना, तिकडे कट दिसते का? प लांब हो, तीन साडेतीन किलोमीटर असेल लांब.
हे हो, हे
अहो समुद्रच आहे बघा ना, समुद्रावर गेलं की असंच. हा हा चार पाच किलोमीटर, हा चार पाच किलोमीटर आहे बघा.
आपण गेलतो ना अर्धा किलोमीटर
इकडंच थोडीशी झाडं दिसतात तेवढी.
वीस किलोमीटर जाते सगळं.
नाथ सागर धरण, नाथांच्या नावाने नाव ठेव ठेवले सारखं, नाथांसारखंच आहे समुद्र.
तिकडे काय बरं फक्त झाड तिकडे मध्ये बेट आहे ना, बेट वाटतं मध्ये.
हा तिकडं थोडंसं हे बेट आहे मध्ये वाटतंय. चला महाराज. हो हे धरणाचा परिसर आहे, इथं छोटासा वीज प्रकल्प. गाडी पशी आलो आपल्या.
पहिले का बेड करायला नाही पावसाळ्यात, नाही पाणी साचत नाही तिथे है ना.
काय करायचं आता आपल्याला बँकांचं. हा हा तो काळच गेला, काळच गेला तो महाराज.
पहिले किती बेड होती तिथे. हा हम्म काळ गेला असतो.
साहेब
तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
संभाजीनगर जिल्ह्याला सुद्धा पाणी जातं म्हणतात याचं.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, तेणे मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.